Aapla Star Newsमध्ये आपले स्वागत आहे. आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया करून घ्या आणि बातमी पहा. काँक्रिटीकरण उखडले. मुंबई-अहमदाबाद महामार्ग गेला खड्ड्यात, 600 कोटींचे कंत्राट वादाच्या भोवऱ्यात. मुंबई-अहमदाबाद महामार्गाच्या काँक्रिटीकरणानंतर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाल्याने वाहनचालक आणि प्रवासी हैराण झाले आहेत. घोडबंदर ते अच्छाड दरम्यान काँक्रिटीकरण करण्यासाठी 600 कोटी रुपयांचा ठेका देण्यात आला होता. परंतु इतका मोठा खर्च होऊनही काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने महामार्गाची अवस्था दयनीय झाली आहे. विशेष म्हणजे काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण होण्यापूर्वीच खड्डे भरण्याची आणि महामार्गाची दुरुस्ती करण्याची नामुष्की ठेकेदारावर ओढावली आहे. पूर्वी डांबरी असलेला मुंबई-अहमदाबाद महामार्ग सिमेंट काँक्रीटचा करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यासाठी सुमारे 600 कोटी रुपयांचा निधीही मंजूर झाला. मात्र काँक्रिटीकरण करताना कामाचा दर्जा अपेक्षित राखला गेला नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच हा रस्ता वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. टाटा उद्योग समूहाचे माजी अध्यक्ष सायरस मिस्त्री यांचा अपघाती मृत्यू झाला तेव्हा या महामार्गावरील अपघातांचे ब्लॅक स्पॉट विशेष चर्चेत आले होते, परंतु त्यावर कोणतीही सुधारणा करण्यात आली नव्हती. आता खड्ड्यांमुळे हा महामार्ग पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. 600 कोटी रुपये खर्चातून घोडबंदर ते अच्छाडपर्यंतच्या 120 किलोमीटर लांबीच्या महामार्गावर व्हाईट टॉपिंग, 9 ठिकाणी लोखंडी पादचारी पूल आणि 4 उड्डाणपुलांची कामे प्रस्तावित करून डिसेंबर 2023मध्ये व्हाईट टॉपिंगच्या कामाला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदाराच्या नियोजनशून्य कामामुळे महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना वाहनचालकांना करावा लागला होता. महामार्गाचा दर्जा सुधारून व्हाईट टॉपिंगचे काम सुरू असतानाच काँक्रीटच्या रस्त्यावर खड्डे पडले, ज्यामुळे काँक्रीटच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. महामार्गाच्या काँक्रीटचे काम पूर्ण होण्याआधीच दुरुस्तीचे काम सुरू करण्याची नामुष्की राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणावर आली आहे. दुरुस्तीसाठी 4 चौरस फुटांचे 10,000 ब्लॉक निश्चित करून काम सुरू करण्यात आले होते. मायक्रो कॉन्क्रीट आणि इपॉक्सी सोल्युशनचा वापर करून उच्च दर्जाचे दुरुस्ती काम केल्याचा ठेकेदाराचा दावा महिनाभरात फोल ठरला आहे. पाहत रहा Aapla Star News.
आपल्या गावातील, पाड्यांतील आणि परिसरातील बातम्यांसाठी तसेच जाहिरातींसाठी स्टार न्यूजचे संपादक, त्यांचा मोबाईल नंबर 9890232401 आहे.